नमस्कार, आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत एबीपी माझाच्या माझा महाराष्ट्र माझं व्हिजन समिटमध्ये. आणि आता आपल्याकडे असे एक व्यक्तिमत्व आहे, अशा विभागाचे मंत्री आहेत की खरं तर त्यांचा विभाग किंवा त्यांचं मंत्रालय मिळावं याच्याकरता अनेक जण धडपड करतात, प्रयत्न करतात. ज्यांच्याकडे महसूल आहे, सगळ्यात महत्त्वाचं की ज्याच्यावर गेल्या काही काळात फार आरोप झाले ज्या खात्यावर, ते सार्वजनिक बांधकाम विभाग ज्यांच्याकडे आहे ते माननीय चंद्रकांत पाटील आपल्यासोबत आहेत. अगदी सगळ्यात सुरुवातीला एक आपण छोटीशी एव्ही बघूयात आणि मग आपण पुढे वळूयात.
ते नवखे आहेत, लौकिक अर्थानं राजकारणी नाहीत असा खरं तर अनेकांचा समज, पण नेमका हाच समज त्यांच्या पथ्यावर पडला. भल्या भल्यांना मागे टाकत चंद्रकांतदादा पाटील आज महत्त्वाच्या खात्यांचे मंत्री बनलेत. एकनाथ खडसेंच्या गच्छंतीनंतर महसूल मंत्रीपदाची माळ त्यांच्या गळ्यात पडली यावरून त्यांचा आवाका लक्षात येतो. सहकार मंत्री असताना राज्यातल्या सहकारात बोकाळलेला भ्रष्टाचार संपवण्यासाठी त्यांनी कणखर पावलं उचलली. पणन मंत्री असताना ग्राहक आणि शेतकरी यांच्यातली दलालांची साखळी तोडण्याचा प्रयत्न केला. मुंबई आणि महाराष्ट्राला खड्डे पर्यटनाचं केंद्र बनवण्याचं श्रेय सुद्धा त्यांच्याच सार्वजनिक बांधकाम खात्याचं. आता महसूल मंत्री म्हणून ते काय करतात याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. राज्यातले आकर्षक मनमोहक खड्डे कमी कधी होणार? ऑनलाईन सातबाराचा घोळ कधी मिटणार? सेना भाजपमधला कलह किती काळ टिकणार? या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी येत आहेत महसूल मंत्री चंद्रकांत दादा पाटील.
नमस्कार. आत्ताच तीन महिन्यापूर्वी माझ्याकडे महसूल खातं आलं. त्याआधी सरकार स्थापन झाल्याच्या दिवसापासून सहकार, पणन आणि वस्त्रोद्योग, पी डब्ल्यू डी अशी खाती माझ्याकडे होती आणि त्यामुळे प्रामुख्याने त्याचा लेखाजोखा, त्याची व्हिजन काय होती, त्यातलं नेमकं काय साध्य आम्ही करू शकलो आणि त्यातलं पी डब्ल्यू डी अजून माझ्याकडे आहे. ॲडिशनली महसूल, मदत पुनर्वसन आणि आपत्ती व्यवस्थापन अशी नव्याने खाते आली. सहकार विभाग आला त्यावेळेला स्वाभाविकपणे ज्या सहकाराने संपूर्ण महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागाचं, ग्रामीण भागातल्या सामान्य माणसाचं भलं केलं, त्या सहकारामध्ये ज्या चुकीच्या गोष्टी चालल्या आहेत त्या दूर करून काही नवीन गोष्टी करून सहकार अधिक सुदृढ करण्याचा प्रयत्न हा सरकारने ठरवला.
किती सहकाराचं महत्त्व महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये आहे, तर एकूण लोकसंख्या महाराष्ट्राची साडे अकरा कोटी आहे, तर त्यातले साडेसहा कोटी लोक हे कुठल्या ना कुठल्या कारणाने सहकाराशी जोडलेले असतात. मग ते एखाद्या पतसंस्थेचे शेअरहोल्डर असतात, मग एखाद्या सहकारी साखर कारखान्याचे शेअरहोल्डर असतात, एखाद्या सूतगिरणीचे शेअरहोल्डर असतात. हे साडेसहा कोटी लोक कुठे ना कुठे जोडलेले असतात. आणि संपूर्ण महाराष्ट्राचं बजेट दीड लाख कोटी असेल तर सहा लाख कोटीचा टर्नओव्हर हा सहकार क्षेत्रामध्ये होतो. त्या सहकारामध्ये अनेक प्रकारच्या चुकीच्या गोष्टी चालल्या आहेत असं लक्षात आलं. त्याच्यामधली पहिली गोष्ट आम्ही कॉन्सन्ट्रेट करायची ठरवली की एका बाजूने दोन लाख पंचवीस हजार संस्था रजिस्टर झाल्या आहेत असं ऑन पेपर दिसत असताना सुद्धा व्यवहारात मात्र सव्वा लाख दीड लाखाच्या वर संस्था नाहीत असं लक्षात आलं. आणि मग ह्या संस्था शोधण्याचं काम आम्ही केलं, ज्याला एका अर्थाने फिजिकल व्हेरिफिकेशन आम्ही केलं आणि त्याच्यातून बहात्तर हजार संस्था अशा लक्षात आल्या की ज्यांचं कार्यालय पण नाही, रजिस्ट्रेशन झालं की विषय संपला. मग कशासाठी या संस्था रजिस्टर झाल्या होत्या? तर प्रामुख्याने वेगवेगळ्या संस्थांमध्ये निवडून येण्यासाठी याच्या मतांची आवश्यकता असते. म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँक ही समजा त्या जिल्ह्याच्या एकूण अर्थकारणाचा प्रमुख भाग असेल तर त्या जिल्हा मध्यवर्ती बँकेवर निवडून येणारा डायरेक्टर जो आहे तो एका तालुक्यातून त्या तालुक्यातल्या गावांमधल्या विविध कार्यकारी सोसायटीतून निवडून येतो. मग त्या विविध कार्यकारी सोसायटी रजिस्टर करायची आणि व्यवहारात त्याचं कामकाज काही चालायचं नाही. अशा जवळजवळ बहात्तर हजार संस्था शोधण्यामध्ये आम्हाला यश मिळालं आणि त्या बहात्तर हजार संस्था सगळ्या आम्ही बंद केल्या. एका बाजूने बोगस संस्था, ज्याला आम्ही मी तर नाव दिलं होतं पिशवीतील संस्था, की ज्याला कुठलाही कारोबार नाही, त्या बंद करण्याच्या बरोबरीने सहकार वाढला पाहिजे म्हणून नवीन नवीन संस्था सुरू करण्यासाठी सुद्धा प्रोत्साहन, त्यासाठी प्रशिक्षण असं मोठ्या प्रमाणात आम्ही दिलं. सहकारामध्ये दुसरा एक प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणावर होता की वेगवेगळ्या बँका, प्रामुख्याने जिल्हा मध्यवर्ती बँका, नागरी सहकारी बँकांमध्ये अनेक प्रकारचे भ्रष्टाचार समोर येऊन सुद्धा तीस तीस माणसं निवडून येत होती. आणि म्हणून मग रिझर्व्ह बँकेचा एक आदेश आम्ही शोधला की ज्या रिझर्व्ह बँकेच्या आदेशात त्यांनी असं म्हटलं होतं की ज्या बँकांना रिझर्व्ह बँकेने बरखास्त केलेलं आहे त्या बरखास्तीच्या वेळेला जे डायरेक्टर आहेत त्यांना दहा वर्ष निवडणूक लढवायला तुम्ही परवानगी देऊ नका, म्हणजे आपोआप दहशत बसेल. पण ती काही इम्प्लिमेंट झालं नव्हतं. त्याचा अध्यादेश आम्ही काढला. त्या अध्यादेशाविरुद्ध खूप लढाई अनेकांनी कोर्टामध्ये लढली आणि शेवटी त्याचं कायद्यामध्ये रूपांतर करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. असं सहकार चालला पाहिजे, तो मजबूत झाला पाहिजे, परंतु तो एका अर्थाने भ्रष्टाचारमुक्त झाला पाहिजे असा प्रयत्न आम्ही केला आणि असं म्हणता येईल की त्याच्यामध्ये खूप यश मिळालं. सहकारामधला आणखीन एक महत्त्वाचा भाग असतो अनेक संस्थांमधला साखर कारखाने. ज्या साखर कारखान्यावर सामान्य शेतकऱ्याचं जीवन अवलंबून असतं, त्याला बरा रेट मिळाला तर त्याचा त्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण होणार असतो. आणि म्हणून मग गेल्या दोन वर्षामध्ये साखरेचे भाव प्रचंड पडूनसुद्धा साखर कारखानदारी टिकेल कशी यासाठी सगळ्या प्रकारची मदत सरकारने केली. म्हणजे मी अगदी दाव्याने सांगेन की गेल्या पंधरा वर्षामध्ये आधीच्या सरकारने साखर कारखानदारीला पंधरा वर्ष मिळून जेवढी मदत केली तेवढी दोन वर्षात आम्ही केली. दुसरं माझ्याकडे महत्त्वाचं खातं होतं पणन. पणन म्हणजे शेतीमालाचं वितरण योग्य पद्धतीने होऊन शेतकऱ्यांना त्याच्या शेतमालाला बरा भाव मिळणं. या विषयासुद्धा मध्ये सुद्धा खूप गोष्टी दोन वर्षात आम्ही करण्याचा प्रयत्न केला. प्रामुख्याने साडेतीनशे कृषी उत्पन्न बाजार समित्या महाराष्ट्रामध्ये आहेत. या कृषी उत्पन्न बाजार समित्यामध्ये हजारो लाखोच्या संख्येने शेतकरी येतात आपला शेतमाल घेऊन आणि त्या ठिकाणी बोली बोलली जाते, लिलाव होतात आणि तो माल विकला जातो. त्याला कुठल्याही प्रकारच्या सुविधा नाहीत आणि त्यामुळे त्या कॅम्पसेसमध्ये मोठ्या प्रमाणावर येणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सुविधा उपलब्ध व्हाव्यात असा आपण प्रयत्न केला. आणि सगळ्यात क्रांतिकारी महत्त्वाचा निर्णय आम्ही केला तो भाजीपाला आणि फळे हे नियमनाच्यातून बाहेर काढणं. नियमन म्हणजे काय, तर तुम्हाला त्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये येऊनच विकलं पाहिजे. मग तिथे जो व्यापारी आहे जो रेट देईल तो घ्या, मग तो वजनामध्ये मारणार, तो दरामध्ये मारणार. शेतकऱ्याला डायरेक्ट ग्राहकाला माल विकायला परवानगी नव्हती. अनेकांनी अनेक सरकारांनी हा प्रयत्न केला की भाजीपाला आणि फळं नियमनाच्या बाहेर काढणं, पण कोणालाही ते जमलं नाही. आम्ही अतिशय ठामपणे हे ठरवलं की काही झालं तरी चालेल, शेतकऱ्याला ह्या जोखडातून मुक्त केलंच पाहिजे. आणि आम्ही कायदा केला, पहिला अध्यादेश काढला, मग कायदा कायद्यामध्ये रूपांतर केलं आणि आता शेतकऱ्याला थेट ग्राहकाला माल विकता येईल, त्याला कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणजे एजंटकडे जाण्याची, व्यापाऱ्याकडे जाण्याची आवश्यकता उरली नाही. मग त्याला डायरेक्ट जायचं असेल तर चेन पाहिजे, व्यवस्था पाहिजे. म्हणून मोठ्या प्रमाणावर आठवडे बाजाराची कल्पना आम्ही मांडली आणि महाराष्ट्रामध्ये आता दोनशे आठवडे बाजार सुरू झालेले आहेत की ज्या आठवडे बाजाराच्या माध्यमातून डायरेक्ट शेतकरी आपला माल घेऊन मार्केटमध्ये येतो आणि ग्राहकाला सुद्धा अतिशय ताजा माल मिळतो. तिसरं खातं जे वस्त्रोद्योग, ही सुद्धा मोठी इंडस्ट्री आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. या विषयामध्ये सुद्धा लक्षात असं आलं की कापसाला भाव जर मिळायचा असेल तर कापसापासून सूत तयार करणं, सुतापासून कापड करणं, कापडापासून रेडीमेड गारमेंट, रेडीमेड कपडे तयार होणं ही इंडस्ट्री आपल्याकडे कमी आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातला पंच्याहत्तर टक्के कापूस हा प्रामुख्याने दक्षिणेमध्ये, इकडे गुजरातमध्ये जातो आणि त्यामुळे त्याला भाव चांगला मिळत नाही. आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या सूतगिरण्या कशा वाढवता येतील, महाराष्ट्रामध्ये टेक्स्टाईल पार्क कशी उभी करता येतील की जेणेकरून हा कापूस इथेच प्रोसेस होईल आणि रेट जास्त मिळेल. आणि त्यामुळे एक खूप मेगा प्रोजेक्ट आपण अमरावती जिल्ह्यामध्ये सुरू केला आणि महाराष्ट्रामध्ये आठ टेक्स्टाईल पार्क उभी करण्याचा आपण संकल्प करून जागा वगैरे घेऊन त्या त्या ठिकाणी इंडस्ट्रीला आपण इन्व्हाइट करतो की ज्या एकाच कॅम्पसमध्ये सगळ्या प्रकारची ॲक्टिव्हिटी होईल. जे खातं हे अनेका अनेकांच्या रडारवर असतं की पी डब्ल्यू डी रस्ते याचं काय चाललं, याही विषयामध्ये गेल्या दोन वर्षामध्ये खूप गोष्टी आम्ही सुधारण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्रामध्ये अधिक आहेत ते ग्रामीण रस्ते आहेत.
आता मी ही कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी सरकार म्हणून माझी मांडतो, परंतु जे अधिक आहेत दोन लाख छप्पन्न हजार किलोमीटर हे ग्रामीण रस्ते आहेत आणि ती संख्या, ती ती लेंथ, ती साईज इतकी मोठी आहे की त्याला दोन लाख सव्वा दोन लाख करोड रुपये द्यावे लागतील, त्यावेळेला हे सगळं नीट होईल. पण त्यातल्या त्यात ज्या रस्त्यांवरून आपण प्रामुख्याने जातो ते पी डब्ल्यू डीचे रस्ते जे असतात ते महाराष्ट्रामध्ये शहाऐंशी हजार किलोमीटर आहेत आणि त्या रस्त्यांना अतिशय सुस्थितीत ठेवण्याचा आम्ही सारखा प्रयत्न करतो. त्या रस्त्यांना टोल होता, त्या टोलच्या बाबतीमध्ये खूप मोठा क्रांतिकारी निर्णय आम्ही केला की महाराष्ट्रामध्ये आता पी डब्ल्यू डीचे Mumbai entry point, Mumbai Pune सु सुपर एक्सप्रेस हायवे हे टोल सोडले तर महाराष्ट्रामध्ये पी डब्ल्यू डीच्या रस्त्यांवर जे टोल दिसतात आपल्याला ते नॅशनल हायवेचे आहेत. पी डब्ल्यू डीच्या रस्त्यांवरचे सगळे टोलमध्ये स्मॉल व्हेकल एक्झम्पशन आम्ही केलं आणि तो निर्णय आम्ही भविष्यात सुद्धा केलेला आहे की ह्यापुढे पी डब्ल्यू डीच्या कुठल्याही रस्त्यावर छोट्या वाहनांना आम्ही टोल लावणार नाही. त्या छोट्या वाहनांची आम्ही रिएम्बर्समेंट देतो, म्हणजे त्या उद्योजकाचं आम्ही नुकसान केलेलं नाही आणि त्यामुळे त्या रोडचं मेंटेनन्स करण्याला तो बांधील आहे. यावर्षी पाऊस इतका अपेक्षेपेक्षा जास्त झालेला आहे, त्याच्यामुळे खराब झालेल्या रस्त्यांचं सुद्धा आम्ही आपल्याला आश्वासन देतो आणि आश्वासन हा शब्द गुळगुळीत झाल्यामुळे शब्द देतो की पंधरा डिसेंबरपर्यंत महाराष्ट्रामध्ये पी डब्ल्यू डीच्या रस्त्यावर आपल्याला एकही खड्डा दिसणार नाही. शेवटी नव्याने आलेल्या महसूल विभागाच्या बाबतीत म्हणायचं झालं तर महसूल विभागामध्ये प्रामुख्याने सर्वसामान्य माणसाच्या जागेशी संबंधित विषय असतात आणि ते कसे सोपे होतील असा सारखा प्रयत्न आपला चाललेला आहे. त्याच्यामध्ये एक निर्णय आम्ही असं केला की ज्यावेळेला आपण एखादा व्यवहार करतो जमिनीचा, घराचा, त्यावेळेला आपल्याला सातबारावर फेरफार करून हवा असतो. त्या फेरफारामध्ये एखादी नोंद चुकली तर त्यासाठी आपल्याला सारख्या तहसीलदार, मग प्रांत, ॲडिशनल कलेक्टर अशा सारख्या चकरा मारायला लागतात आणि एक नोंद चुकलेली नीट करण्यासाठी कधीकधी आपल्याला दोन दोन तीन तीन चार चार वर्ष घालवावे लागतात. त्यात आम्ही नियम केला की अशा प्रकारच्या फेरफारची नोंद चुकली तर त्यासंबंधीचा निकाल हा एक वर्षात त्या अधिकाऱ्याने दिलाच पाहिजे आणि एक वर्षात तो अधि तो निर्णय त्यांनी जर दिला नाही अधिकाऱ्याने तर त्याची विभागीय चौकशी होईल. एक सगळ्यात मोठा विषय असतो प्रामुख्याने ग्रामीण भागामध्ये सातबाराचा, की तो सातबारा मिळवण्यासाठी त्याला त्या तलाठ्याच्या मागे फिरावं लागतं आणि हा सातबारा त्याला त्याच्या कॉम्प्युटरवर घरी बसल्या बसल्या प्रिंट कशी काढता येईल आणि आता ऑलरेडी कॉम्प्युटरवर त्याला सातबारा मिळतोच आहे, पण त्याने एखादा व्यवहार केला तर तो जो बदल होतो, एखादी रजिस्ट्री त्यांनी केली तर तो जो बदल होतो तो नोंद करण्यासाठी कुठली व्यवस्था नव्हती आणि त्यामुळे एक चांगलं सॉफ्टवेअर आपण डेव्हलप केलं. त्या सॉफ्टवेअरमध्ये काही मिस्टेक झाल्यामुळे थोडा डिले होतो आहे, पण डिसेंबर अखेरीपर्यंत अशी स्टेज येईल की आपण कुठलाही व्यवहार केला तर तो व्यवहार लगेचच आपल्या सातबारावर नोंद केला जाईल आणि आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर सुद्धा आपल्याला आपला सातबारा पाहता येईल. हे जास्तीत जास्त एकतीस डिसेंबरपर्यंत पूर्ण होईल.
एकूण या टोलच्या चौकशीकरता राज्य सरकारने एकूण दोन समित्या नेमल्या होत्या. अधिकृतपणे आणि औपचारिकपणे आजपर्यंत सरकारनं ह्या दोनही समित्यांपैकी कुठल्याही समितीचा अहवाल हा लोकांच्या करता पब्लिक डोमेनमध्ये ओपन केलेला नाही आणि औपचारिकरित्या तो स्वीकारलेलाही नाही. हे काय आहे नेमकं?
नाही, जी क समिती आपण कोट करतात ती केवळ आणि केवळ only and only for Mumbai entry point होती आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या टोलची चौकशी वगैरे असा विषय त्यात नाहीच आहे. तर तो रिपोर्ट लांबला का आणि मग तो टोल मुक्ती देण्यामध्ये अडचणी काय आहेत की महाराष्ट्रामधल्या टोल नाक्यांवरून आम्ही जेव्हा स्मॉल व्हेकल एक्झाम केलं त्यावेळेला आकडेवारी जी आली त्या आकडेवारीमध्ये साधारणतः पंच्याहत्तर टक्के वाहनं ही मोठी वाहनं की ज्याला आम्ही टोल कंटिन्यू ठेवलेलं आहे आणि पंचवीस टक्के वाहनं ही छोटी वाहनं अशी आली आणि त्यामुळे त्याची रिइम्बर्समेंट सरकारला देणं हे प्रॅक्टिकल होतं. म्हणजे अगदी मुं सायन पनवेलचा टोल जरी म्हटला तरी वार्षिक आपल्याला रिइम्बर्समेंट आली प्रत्येक महिन्याला साधारणतः सहा कोटी म्हणजे वर्षाला बहात्तर कोटी. पण जेव्हा मुंबई एंट्री पॉईंटचं सर्वेक्षण सुरू झालं तेव्हा लक्षात आलं की साधारणतः पंच्याऐंशी टक्के वाहनंही लहान आहेत आणि त्याला सूट द्यायची झाली तर पंच्याऐंशी टक्के वाहनाची रिएम्बर्समेंट द्यावं लागेल आणि ती अमाऊंट खूप मोठी असल्यामुळे या विषयामध्ये पहिली कमिटी झाली, त्या कमिटीचे प्रमुख आनंद कुलकर्णी रिटायर होईपर्यंत रिपोर्ट नाही झाला. दुसऱ्या कमिटीचा रिपोर्ट पूर्ण झाला आहे, तो फायनान्स डिपार्टमेंटकडे आहे आणि आता तो आर्थिक चौकटीमध्ये कसा बसवायचा इतकाच मुद्दा आहे.
या महाराष्ट्रामध्ये अनेक सरकारी जमिनीचा गैरव्यवहार झालेला आहे काही काळामध्ये. भूगोडा वर्ग दोनच्या जमिनी असो, देवस्थानच्या जमिनी असो, महारवतनच्या जमिनी असो किंवा गृहनिर्माण संस्थेच्या जमिनी असो, यामध्ये ज्या ज्या जिल्ह्यामध्ये भ्रष्टाचार आणि गैरव्यवहार झालेले आहेत अशा जमिनीची गणना काही जिल्हाधिकाऱ्यांनी केलेली आहे, पण महाराष्ट्रातल्या अनेक जिल्हाधिकाऱ्यांनी याची गणना केलेली नाही. याबाबत आपण विचार काय करणार आहात हा माझा प्रश्न आहे.
एक तर वेगवेगळ्या प्रकारच्या अशा पाच हजार केसेस सध्या महसूल मंत्री म्हणून माझ्याकडे पेंडिंग आहेत. ती सगळं आकडे पाहिल्यानंतर मी निर्णय असा केला की आपल्याला केव्हा तरी दोन तीन महिन्यांनी एकदा सुनावण्या घेणं हे परवडणार नाही आणि म्हणून आम्ही पंधरा दिवसातून एकदा सुनावण्या सुरू केल्या. तर म्हणजे मी रोजसुद्धा सुनावण्या घ्यायला तयार आहे, पण त्याचे तेवढे निकाल लिहिले जाणार नाहीत आणि मग आम्ही टाइमटेबल असं केलं की पंधरा दिवसातून एकदा सुनावणी झाली की पुढच्या पंधरा दिवसाची सुनावणी येईपर्यंत आधीचे निकाल लिहून पूर्ण झाला पाहिजे. आणि आत्तापर्यंत जवळजवळ चार एकशे केसेसचा निटपारा निपटारा मी केला, पण निर्णय लवकर मिळतात लक्षात आल्यानंतर रोज एक दहा वीस केसेस नवीनच यायला लागल्या. एबीपी माझाच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्राला अपील करतो की असे जे जे विषय लक्षात येतील भ्रष्टाचाराचे जमिनीतले खूप आहेत, म्हणजे अक्षरशः डोकं सुन्न करणाऱ्या या सगळ्या घटना आहेत की काय काय झालेलं आहे. म्हणजे मुंबईमध्ये विशेषतः ज्या लीजलँड दिलेल्या सरकारने त्याचे किती वेळा ट्रान्सफर झालं, परवानग्या नाहीत, पाच पाच वेगवेगळ्या प्लॉटचे अमालगमेशन झालेले आहेत, असे खूप विषय आहेत. ते जसे जसे लक्षात येतील त्यातल्या कोणाला आम्ही सोडणार नाही, याची तुम्ही खात्री बाळगा.
पण उर्वरित महाराष्ट्रात जसं की बारामती ते नगर ह्याच्यामध्ये जर विचार केला तर ते खड्डे आणि तिथली परिस्थिती पाहिली तर तुम्ही जे आत्ता आश्वासन दिलं की डिसेंबरच्या इतक्या तारखेपर्यंत हे सगळं होणार आहे, पण वेळोवेळी हेच घडणार आहे का की लोकांना स्पॉन्डिलोसिसचा त्रास आणि धुळीची ॲलर्जी इतक्या मोठ्या प्रमाणावर होईल की त्यानंतर सरकारला जाग येईल आणि त्यानंतर काम चालू होईल?
पावसाळ्यामध्ये कामं सुरू करता येत नाही. नियमच असा असतो की पंधरा मे ते पंधरा सप्टेंबर ही रस्त्याची कामं करता येत नाही. ह्यावेळेला पाऊस आणखीन लांबला आणि त्यामुळे मी तुम्हाला शब्द देतो की पी डब्ल्यू डीच्या रस्त्यांवर पंधरा डिसेंबरनंतर खड्डा दाखवा आणि एक हजार रुपये घ्या, अशा प्रकारचं मी नक्की म्हणू शकेन.
अ, दादा, तुम्ही आधीच्या सरकारचे काही जे भ्रष्टाचाराचे काही प्रकार होते त्यांच्यावरती टीका करून सत्तेमध्ये आलात. आत्ताही तुम्ही म्हणालात की आम्ही सोडणार नाही. अ, विषय आहे सहकारी साखर कारखाने जे अवसायनात काढण्यात आली आणि त्यांची विक्री करण्यात आली. तर आज पुण्यामध्ये राजू शेट्टींनी पुण्यातील एका पोलीस स्टे पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिलेली आहे की राज्य सरकार कारवाई करत नाही आहे, म्हणजे बेचाळीस कारखाने जे विकले गेले त्यावरती अ, काही कारवाई करत नाही आहे, मुख्यमंत्री आणि सरकार हतबल आहे, असं राजू शेट्टी जे तुमचे मित्रपक्षाचे नेते आहेत ते म्हणालेले आहेत.
ज्या पस्तीस कारखान्यांचा व्यवहार हा हे नवीन सरकार येण्यापूर्वी झालेला आहे, त्या विषयामध्ये व्यवहार सर्वार्थाने पूर्ण झालेला आहे आणि त्या व्यवहाराची चौकशी करणं हे राज्य सरकारच्या अखत्यारीत येत नाही. म्हणजे काय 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 पूर्ण झालेलं आहे की त्याचं ऑप्शन म्हणजे खोटं खरं पण ऑप्शन दाखवलं गेलेलं आहे, म्हणजे लिलाव दाखवला गेलेला आहे. मग सगळ्यात चांगली प्राईस दिली या कारखान्याने असं त्याला आपण रिंग म्हणतात तसं रिंग करून दाखवलं गेलेलं आहे, भरणा झालेला आहे, ताब्यात आलेला आहे, कारखाना चालू आहे. आणि त्यामुळे ह्याची ईडीने इन्क्वायरी केली पाहिजे आणि ती मागणी माननीय राजू शेट्टीजींनी केली सरकारकडे आणि सरकारने सुद्धा ईडीला लगेचच राजू शेट्टींच्या पत्राला कव्हरिंग लेटर जोडून मागणी केलेली आहे की ईडीने याची इन्क्वायरी केली पाहिजे. आणि त्यामुळे सहकारातला भ्रष्टाचार संपवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आपला चाललेला आहे आणि जे जे आपल्या अखत्यारीत आहे ते आपण नक्की करू.
दरवेळेला ठिगळ लावल्यागत खड्डे भरले जातात, तर नेमकी हे खड्डे भरले जाते तर पुन्हा खड्डे होणार नाहीत आणि बनणारे जे रस्ते आहेत ते टिकून राहतील किंवा जाणार नाहीत आणि पुन्हा नवीन रस्ते बनवण्याची वेळ येणार नाही. आणि आमदार मागतात म्हणून रस्ते बनणार नाहीत महाराष्ट्र, ह्याबाबत काही धोरण ठरेल का?
गेल्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्राच्या बजेटमधून आपण सोळा हजार कोटी रुपये रस्त्यावर खर्च करून सुद्धा त्याचे रिझल्ट दिसत नाही. त्याचं महत्त्वाचं कारण हेच आहे की महाराष्ट्रामध्ये अर्धा किलोमीटरचा रस्ता द्या, पाव किलोमीटरचा रस्ता द्या, अशी त्या त्या ठिकाणच्या आमदारच नाही लोकप्रतिनिधींची मागणी होते आणि त्या मागणीप्रमाणे रस्ते दिले जातात आणि त्याच्यातून काही भरीव काम दिसत नाही. आणि म्हणून आम्ही निर्णय केला की आता ह्यापुढे आमदार मागतील, खासदार मागतील म्हणून रस्ते मिळणार नाहीत. तर प्रत्येक तालुक्याचा आम्ही एक विकास आराखडा केला. त्या विकास आराखड्याचा आम्ही विकास आराखडा आम्ही एका सॉफ्टवेअरवर टाकलेला आहे. आणि समजा एखाद्या चंद्रपूर जिल्ह्यामधल्या एखाद्या तालुक्याला जर तीन कोटी रुपये द्यायचे असेल तर त्या तालुक्याच्या सॉफ्टवेअरमध्ये फीड केलं जाईल की तीन कोटी आले, तर ते सॉफ्टवेअर दाखवेल की आता तीन कोटी आले तर कुठले रस्ते करायचे. असं एका अर्थाने त्या त्या तालुक्याची त्या त्या जिल्ह्याची आवश्यकता पाहूनच रस्ते का करायला घ्यायचे असा आम्ही निर्णय केला. ते सॉफ्टवेअर डेव्हलप केलं आणि ते सॉफ्टवेअर सांगणार की कुठले रस्ते करावेत. आणि त्यामुळे ह्या पुढच्या काळामध्ये जसं आता आम्ही डिसेंबरमध्ये जे पाच हजार किलोमीटर रस्ते पंधरा हजार कोटी जे करतो आहोत, त्यातला नियमच असा केला की शंभर किलोमीटरच्या खालचा रस्ता आम्ही घेणार नाही, शंभर किलोमीटर किमान लेंथ असली पाहिजे. आणि त्यामुळे असे जे पॅचवर्क चालायचं आणि त्यामुळे तेच तेच रस्ते पुन्हा पुन्हा करायला लागायचे, त्याच्यामध्ये आम्ही हा निर्णय केला आहे. दहा वर्षाची ॲन्युटी करताना ही कल्पना हीच आहे की जो रोड बांधेल त्याची दहा वर्ष रिस्पॉन्सिबिलिटी राहील. दुसरा एक आम्ही मोठं स्काडा नावाची एक प्रणाली वापरली की ज्यात पन्नास लाखावरच्या सगळ्या कामांना स्काडा प्रणाली वापरावी लागेल, की ज्या स्काडा प्रणालीमध्ये आपल्याला वेबसाईटवर महाराष्ट्रातलं कुठलंही काम हे पाहता येईल आणि त्या कामाची क्वालिटी पाहता येईल. प्रामुख्याने डांबर नीट वापरलं जात नाही, डांबर कमी वापरलं जातं, त्यामुळे रस्ते उघडतात. तर त्या स्काडा प्रणालीमध्ये तो रस्ता आपल्याला वेबसाईटवर पाहता येईल की नेमकं डांबर किती वापरलं, किती वापरायला हवं होतं. अशा प्रकारचे खूप प्रयोग आम्ही करतो आहोत की ज्याच्यातून हा जो प्रॉब्लेम आहे की रस्ते होतात खड्डे पडतात, रस्ते होतात खड्डे पडतात, ते संपतील आणि योजनाबद्ध रस्ते तयार होतील.
मराठा मोर्चाच्या अनुषंगाने मध्ये मुख्यमंत्र्यांनी एक वक्तव्य केलं होतं की मी किती दिवस मुख्यमंत्री राहील. त्याच्या अगोदर खडसे साहेब म्हणत होते की माझी खुर्ची पक्की आहे, पण त्यांचा राजीनामा घेतला आणि महसूल मंत्री तुमच्याकडे आलं. आता मराठा मोर्चाच्या अनुषंगानं मुख्यमंत्री तसंच म्हणतायत, म्हणजे मुख्यमंत्र्याची खुर्ची जाऊन मुख्यमंत्री तुमच्याकडे येणार का आणि आपल्याला मुख्यमंत्री व्हायला आवडेल का?
मी राजकारणात असून सुद्धा महत्त्वाकांक्षा नसणारा राजकारणी आहे आणि हे अनेकांना आश्चर्य वाटतं की महत्त्वाकांक्षा नाही कशी. तर मला असं वाटतं की महत्त्वाकांक्षा न ठेवता सुद्धा अतिशय चांगलं काम करता येतं आणि त्यामुळे मुख्यमंत्री होण्याची माझी बिलकुल महत्त्वाकांक्षा नाही, पण नेहमीच मी पार्टी सांगेल ते काम करत आलो.
दादा, तुम्ही इथे आलात आणि क- सविस्तरपणे आपलं मनोगत मांडलं आणि प्रश्नांना उत्तरं दिलीत. मी इथे मंचावर आमंत्रित करतो joint registrar Maharashtra state pharmacy काउन्सिलचे विवेक चौधरी यांना. माननीय चंद्रकांत पाटील यांना पुष्पगुच्छ देतील. जनता सहकारी बँक लिमिटेड पुणे आणि सिस्का एल ई डी प्रस्तुत माझा महाराष्ट्र माझं vision summit, Maharashtra state pharmacy council partner, print partner Lokmat. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.